हॅलो.
हॅलो.
सुनीता ताई का? सुनीता ताई राजपूत.
हो ताई बोला. हो ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव सांगायचा होता, त्यासाठी फोन लावत होते.
अच्छा, अच्छा. हां, पाहिले तुमचे भरपूर मिस कॉल. बोला ताई.
हा, मांग पण लावला होता मी.
हो का? अच्छा.
हा, निशंक होईन ती बेले का तुमच्या ह्याच्यात?
हो, हो, हो.
हा, ऐकू आली होती मला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, बरोबर.
हा हा, माझी पण तीच आहे.
हो का? अरे वाह!
हो.
कुठून बोलता ताई तुम्ही?
कळमेश्वर, मेखड तालुका, लोणार सरोवरची मॅडम मी. लोणार खाऱ्या पाण्याचं तिकडल्या भागातली.
अच्छा, लोणार. हां, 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 हां. बरोबर, बरोबर. काय अनुभव आला ताई?
गुरुपौर्णिमेला अशीच म्हणजे वाचता येत नाही ना गुरुचरित्र ते सारामृत.
हां, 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 हां.
तर मग मी आंघोळ गिंघोळ केली संध्याकाळच्या वेळी आणि बसले देवाजवळ माळ जपत. म्हणलं 11 माळी जप करू आज. रोज एकच माळ करायची मी पहिले.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, म्हणलं आता 11 माळी जप करू म्हणलं. तर 11 माळी जप करताना माझ्या डोक्यावर असं वजनदार मला लागायचं, घरात कोणीच नव्हतं.
हां.
मी इकडे तिकडं हा खूप पाहायची, पण मला कोणीच नाही भेटलं.
अच्छा. हां.
<laughs> जसं कोणी नव्हतं पण घरात.
हां.
मला वाटतं ते पाल पडली का काय.
हां, हां.
8-9 माळी होस तर मला समजलंच नाही मॅडम.
अरे बापरे!
आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं स्वामीने डोक्यावर हात ठेवला वाटते.
हां.
लई वेळेस असं इकडे तिकडे पाहायची मी, घरात कोणीच नव्हतं, एकलीच होती.
खरंच. बघा ताई.
मग 8व्या 9व्या माळी लक्षात आलं.
किती छान.
नंतर मग पाया पडले. आणि त्याच्यानंतर मग असंच चालत नव्हतं, मासिक पाळी येईल होती तर.
बापरे!
मग मला रोज अशी आता संध्याकाळची दिवाबत्तीच टायमाला एक माळ जपायची आणि तारक मंत्राचं पाणी बनवून पित असते मी.
हां, हां, हां. हां, हां. अरे वाह!
मग
हे फार मोठं काम करता हां ताई.
हा,
तारक मंत्राचं तीर्थ म्हणजे अमृत आहे.
हो ताई.
हं.
आणि मग म्हणलं आता चालत नाही. मग कशी शेतातून आले की असं हातपाय धुतले की खुर्चीवर येऊन बसले. तर शेजारी एक खुर्ची, त्याच्यावर इतका अष्टगंधाचा सुगंध येत होता ना, 3 दिवस पण तसाच आला.
हां. बापरे! 3 दिवस?
हा, 3 दिवस पण तसाच आला. आणि मग चौथ्या दिवशी अजून इच्छा हे झाली की आता दर्शनच घ्यायचं तुमचं.
वाह! हां. <laughs>
मग रात्री 3 वाजता साप निघाला, बाहेर आलो बाथरूमला तर.
बापरे!
पण मग घाबरते ना, तेव्हा कुठं आठवण राहते, आपण म्हणतो
मग भीतीच वाटते. हो, हौस करतो दर्शनाची.
आपण विसरून जातो ना. हा, घाबरतो ना पाहिलं बरोबर.
<laughs>
आणि मग तो चालला गेला नव्यात. मग भीतीच तरी पण रात्री मग सकाळी डबल 5 वाजता दिसला तो.
हां.
सकाळी पण हा परत दिसला तोच.
परत? अरे बापरे!
पण तरी पण नाही आठवण राहिली दर्शन घ्यायची. तेव्हा पण खूप घाबरले.
आई गं!
मग
साहजिक आहे ना ताई, घाबरतोच माणूस.
हा, मग मारा लावला मॅडम.
मारलं?
मारला तेव्हापासून खूपच हे झालंय.
मारायचं नाही हो ताई.
अडचणीची राहिला, घरात कर्ज खूप वाढत चाललंय.
मारायचं नाही ताई कधी.
हा, मुलगा पण खूप हट्टीपणा करायचा.
हं.
तो म्हणजे असं काहीच काम करेना, ते शिकेना पण आणि काही काम पण करेना.
अच्छा, हां. अरे बाप!
12वी झाली त्याची लॉकडाऊन मध्ये, जायनाच तो शाळा पण शिकेना पुढं आणि काहीच नाही.
हां, हां, हां. अच्छा.
फक्त असं टुकारवाणी करायचा. मग माझं भाऊ वेल्डिंगचं काम करते, त्याला म्हणलं तिथं जा शिकायला, जायनाच तो.
हां.
3 वर्षापासून मागं लागली होती मी.
हां, हां.
असाच एक आजोबाचा अनुभव ऐकला होता, त्यांचा नातू हरपला होता, त्या 2 अगरबत्त्या लावून जपमाळ केली त्यानं.
हां, हां, हां. बरोबर.
हां.
हा, अगरबत्ती संपेपर्यंत स्वामी समर्थाचं नाव.
हो, हो, हो.
मग मी ते व्हिडिओ बघितला आणि तसंच केलं 41 दिवस.
बरोबर. हां, हां.
ते मनाने गेला तो.
अच्छा. हो, अरे वाह!
हो, आता 2-4 महिने झाले.
वाह, वाह, वाह! आहे स्वामी स्वामी आपली बरोबर सेवा केली ना, बरोबर मेवा देतातच.
आणि हो. हो.
हं.
आणि नंतर पोरीच्या पण असे डोक्यात तिच्या 2 गाठी काढले होत्या. मी तर याच्यात नव्हते स्वामीच्या सेवेत.
हां, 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 हां.
तर डोक्यात तिच्या 2 गाठी काढलेल्या अशा घामाच्या बनते म्हणे डॉक्टर. मग तिची तेव्हा पण हे झाली जसं आली.
हां, हां. बरोबर.
मग म्हणलं स्वामी आता कुठे दुष्काळात 13वा महिना काढू नका.
हां, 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 हां.
<chuckles> ही गाठ म्हणलं जळून जाऊ द्या. तिला तारक मंत्राचं पाणी दिलं ना, अंगारा दिला, जळून गेली मॅडम.
अरे वाह! बघा किती छान ताई, सुंदर अनुभव.
हो. आणि नंतर पण तिचं पाय ना इतका दुखा जात, लय दुखा जाय लगे.
हां.
मग म्हणलं की म्हणलं आता कुठं दवाखान्यात नाही म्हणलं, आता 2-3 हजार रुपये तर लागताच म्हणलं तपासायला नेलं की इतका सुजला होता, तिला खालीवर पण पाय केला जाईना.
हो. अगं बाई! हां, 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 हां.
हा, मग असा अंगाराच लावून दिला तर सूज उतरली आणि सकाळी उठली.
हां. हं.
हो, सकाळी मस्त चालायला पण लागली. म्हणजे दुखते का तर नाही म्हणे आता.
अरे वाह! सुंदर अनुभव ताई.
हो.
मी शेअर करते हां ताई.
आणि माझा हात पण दुखू लागला.
हां.
हो. तर इतका ठणका जाय रात्री अन झोपाची आहे ना मला.
हां, श्री स्वामी समर्थ.
मग मी म्हणलं आता काय करावं, सकाळी तर तुरीला जायचं हे, आणि जर म्हणलं तर बाया देणार नाही, मग नंतर तुरीत मग डाळ भेटणार नाही अशी करायला तुरी.
हां, हां.
तर रात्री अंगारा लावला हाताला, सकाळी राहून गेला, सकाळी कामाला गेली.
हां, हां, हां. हां. अरे वाह!
माझ्या नंदेला पण सांगायचं आहे ताई
<chuckles>
अनुभव, त्याला आले.
हां, त्यांना नंतर सांगायला लावा ताई, एका ह्याच्यात नको हां.
हा, त्याला सांगायला होती, मी त्याच्याजवळ देते फोन.
हो, त्यांच्या फोनवरनं.